आज श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती बाप्पाची श्रीमंत भाऊसाहेब रंगारी बाप्पाची आरती केली, रंगारी भवन पाहिलं, कसं वाटलं एकूण?
एकाने एकाने सगळ्यांना. पहिल्यांदाच आल्या. खूप छान वातावरण आहे, खूप प्रसन्न आहे आणि खूप वेगळा गणपती आहे सगळ्या गणपतींच्या मूर्तीपेक्षा. आणि इथली मला हिस्ट्री कळाली पहिल्यांदा, त्याच्यामुळे खूप आनंद वाटतोय की आज मला इथे येऊन आरती करण्याचा मान दिला आणि तुमच्यासोबतही मला बोलता येत आहे त्याचा.
रंगारी भवन पाहिलं का?
काय काय तयारी करतेस?
रंगारी भवन पाहिलं का?
माझ्याकडे 10 दिवसांचा बाप्पा असतो, सगळे करतात तेच, रोज मोदक बनवणं, आरती करणं. आणि
रंगारी भवन पाहिलं का? इतिहास आहे या बाप्पा.
मी तेच सांगितलं की आता मी रंगारी भवन बघून आले, मी तोच इतिहास ऐकला आणि मी पहिल्यांदा ऐकला, त्याच्यामुळे मला त्याच्या मागची कथा कळाली की काय आहे आणि या निमित्ताने मला हे सगळं जाणून घेता आलं, याचा खूप आनंद आहे.
गणपतीकडे काय मागायचं?
काही नाही,
पण काहीतरी प्रार्थना केली असं स्वतःसाठी नाही पण दुसऱ्यांसाठी काय?
काही नाही, मी एवढंच म्हणाले की आशीर्वाद कायम असू देत सगळ्यांसोबत तुझे.
बरं, रिंकूच्या अनेक
रिंकू, तू स्वतः मोदक बनवते का बाप्पासाठी? बाप्पासाठी मोदक बनवतेस का?
बनवते
कुठले मोदक आहेत?
सगळे, उकडीचे, तळणाचे.
गणपती गणेशोत्सवासंदर्भात एखादी काही आठवण आहे?
दरवर्षी याच गोष्टीची वाट बघत असतात सगळे, तशीच मी पण बघत असते आणि दरवर्षी तो तितकाच आनंदाने साजरा होतो, त्याच्यामुळे एक आठवण असं काही नाही, दरवर्षी तितकाच खास आहे.
संकल्प असतो का दरवेळेला?
मॅडम, अपकमिंग फिल्म बद्दल काय सांगाल का? अपकमिंग प्रोजेक्ट बद्दल?
ते जसं जसं येईल तसं मी सांगेन. आता तरी सगळ्यांना गणपतीच्या खूप साऱ्या सदिच्छा.
मॅडम, आंदोलन सध्या सुरू आहे मुंबईमध्ये मराठा समाजाच्या आरक्षणासाठी, तुमचा पाठिंबा आहे का?
मधल्या काळामध्ये
सगळ्यांना.
एक शेवटचा प्रश्न, मधल्या काळामध्ये रिंकूच्या लग्नाच्या पोस्ट व्हायरल झाला, कधी करणार कधी करणार, खूप उत्सुकता आहे चाहत्यांना तुझ्या लग्नाची, काय?